मनुष्य प्राणी प्रसंगाप्रमाणे किती तऱ्हेतऱ्हेची रूपं धारण करतो. बालपणी त्याच्यावर बैलोबा होण्याचा प्रसंग येतो. तरुणपणी तो बायकोपुढे नंदीबैल होतो. बायको देखील कधी गरीब गाय होते तर कधी मारकी म्हैस होते. कचेरीतील माणूस लाचार कुत्रा होतो. व्यापारात लुच्चा कोल्हा होतो. वेळेवर लग्न झालं नाही तर वर घोड्याच्या अभावी त्याच्यावरच वाढलेला घोडा होण्याची वेळ येते. कधी एखादीवर घोडीही होण्याची वेळ येते. वेळ प्रसंगी एखादा माणूस ताटाखालचं मांजर होतो. विद्वान झाला तर पोपटपंची करतो. बेकार घर जावई व्हायचं भाग्य लाभलं तर पांढरा हत्ती होतो. मला वाटतं इतकी विविध रूपं देवांनी देखील धारण केली नसतील. मात्र देवाचं रूप तो एकदाच घेतो, ते देखील अत्यंत अवघड प्रसंगी. मानव देहधारी गाढवाला शरण जाऊन अडला नारायण होतो तेव्हा.